धन्यवाद.
आपला पूर्ण परिचय द्या.
मी सोळुंके विष्णू भानुदास, जिल्हा परिषद कन्या प्रशाला गेवराई या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक या पदावर काम करत आहे.
आपल्या शाळेचे नाव?
जिल्हा परिषद कन्या प्रशाला गेवराई.
आपली शाळा कितवी ते कितवीपर्यंत आहे सर?
माझी शाळा पहिली ते 12वी या वर्गापर्यंत.
आपल्या शाळेची पटसंख्या किती?
या शाळेमध्ये मराठी आणि उर्दू माध्यमाचे मिळून 772 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
त्या पटसंख्येपैकी सर किती जणांना गणवेशाचा लाभ भेटला?
गणवेशाचा लाभ अद्यापपर्यंत देण्यात आलेला नाही. शासनाने गणवेश खरेदी केलेली आहे, ती अद्यापपर्यंत आमच्यापर्यंत मिळालेली नाही आहे. आल्यानंतर तो लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येईल.
बरं. त्या वंचित विद्यार्थ्यांसाठी आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे काय मागणी केली?
आम्ही आमच्या शाळेची पटसंख्या नुसार वरिष्ठ कार्यालयाकडे गणवेशाची मागणी केलेली आहे. यथा अवकाश ते मिळतील, मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येईल.
किती विद्यार्थ्यांना शाळेचे साहित्य जसे पुस्तकाचे लाभ भेटते?
पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या शाळेत 263 विद्यार्थी मराठी माध्यमाचे व उर्दू माध्यमाचे 33 विद्यार्थी आहेत. त्यांना मोफत पुस्तकांचे वाटप करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्यांना बूट आणि सॉक्स यांचे देखील वाटप करण्यात आलेले आहे.
बरं सर, शालेय पोषण आहारामध्ये जे आठवडाभरात जे आहार देण्यात येते ते कोणकोणते आहे?
शासनाने ठरवून दिलेल्या मेनूप्रमाणे आम्ही विद्यार्थ्यांना सोमवार ते शनिवार या कालावधीमध्ये पोषण आहाराचं वाटप करतो. त्याचबरोबर प्रत्येक बुधवारी विद्यार्थ्यांना पूरक आहार म्हणून अंडी किंवा केळी यांचे वाटप केले जाते. तर शनिवारी पूरक आहारामध्ये बिस्किट असतील किंवा पेनखजूर किंवा लाडू जे आहे त्यांचं वाटप करण्यात येतं.
शेवटी आपण सहकार्य केल्याबद्दल मराठवाडा न्यूजतर्फे शेख खाजा आणि इम्रान सौदागर तर्फे आभार सर.
धन्यवाद.